नमस्कार, मी दीपक नासरे व हे माझे जनसंघर्ष सामाजिक समितीचे अध्यक्ष सुधीरजी मस्के व मी सचिव. आम्ही दिनांक 10/2/2025ला प्रवासी निवारा, जो प्रवासी बस थांबा आहे, ते त्याची तक्रार व चौकशी व्हावी याकरता आम्ही नगर परिषद वानाडोंगरीला समितीतर्फे निवेदन दिले. त्यानंतर निवेदन दिल्यानंतर 13/2/2025ला आम्ही एक पत्र दिलं का आम्हाला 7 दिवस झाल्यानंतर कारवाई व्हावी याकरता 13/2ला आम्ही पत्र दिलं की आम्हाला आपला शिवसाहेबांचा भारत नंदनवारचा वेळ मिळावा व अमूल्य वेळ मिळावा म्हणून 20 तारखेला आम्ही 12 वाजताची वेळ मागितली. त्या अनुषंगाने आम्ही 20/2/2025ला कार्यालयात पोहोचलो. 12, 12:30 वाजले तरी तिथे आमचे प्रशासकीय अधिकारी कोणीही होते नाही. त्यानंतर आम्ही आमचे अध्यक्ष सुधीरभाऊ मस्के यांनी त्यांना फोनद्वारे बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स न देता फोन उचललेला नाही. आणि नंतर आम्ही तिथून निघालो. निघाल्यानंतर आम्हाला त्या कार्यालयामधून पत्र, आम्हाला समितीला पत्र देण्यात आले. त्या पत्रामध्ये असे नमूद करण्यात आले की आम्ही 13/2/2025ला आम्ही निवेदन दिलं. आम्ही निवेदन ॲक्च्युली 10/2/25ला दिलं, पण त्यांनी सांगितलं की 13/2ला आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर त्यांनी आम्ही 20 तारखेला तक्रारीवर चर्चा करण्याकरता गेलो होतो, पण त्यांनी असं नमूद केलं की 20/2/2024ला आम्ही निवेदन दिलं. आम्ही कसल्याही प्रकारे ॲक्च्युली आमची समितीच 2025ला स्थापन झाली, त्यामुळे 2024ला आम्ही एका वर्षापूर्वी निवेदन दिलं असं त्यांचं म्हणणं, असं दिशाभूल करणारी माहिती नेहमी नेहमी या कार्यालयातून दिल्या जाते. त्यानंतर यामध्ये या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की भेटीची आम्हाला आता जे चर्चा करण्याकरता जे बोलावलं ते मंगळवार दिनांक 26/2/2025. तर 26 तारखेला शासकीय सुट्टी आहे आणि 26 तारखेचा बुधवार पण आहे आणि शासकीय सुट्टी असल्यामुळं आम्हाला भेटण्यास बोलावले. आम्ही नक्की जाऊ शासकीय सुट्टीच्या दिवशी. जर कार्यालय जर सुरू राहत असेल तर स्वागत आहे, आम्ही तिथे चर्चा करण्याकरता जाऊ. आणि असा जे दिशाभूल करणारी माहिती दिल्या जाते आणि त्या दिशाभूल माहितीमधून आम्हाला त्यांचा एकच उद्देश असतो की हे जास्त माहिती मागतात त्यांना अशाच प्रकारे मानसिक त्रास द्यावा व या त्रास दिल्यामुळे हे डबल माहिती मागणार नाही, अशा प्रकारचे या वानाडोंगरी नगर परिषदकडून छळ सुरू झालेला आहे. तरी आमचे अध्यक्ष दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी सुधीर बालाजी मस्के, जनसंघर्ष सामाजिक समिती वानाडोंगरी. आम्ही 10/2/2025ला निवेदन दिले, पण या ठिकाणी प्रशासकांनी म्हणजे भारत नंदनवार यांनी 13/2/25 लिहिलं आणि लिहिल्यानंतर 20/2/2024 या ठिकाणी 20/2/2024ला निवेदन दिले. तसे आमची जनसंघर्ष सामाजिक समिती 2025ला स्थापन झाली. स्थापन झाली असताना ते 2024 तारीख लिहितात आणि 26/2/2025ला बुधवार येत असताना ते मंगळवार म्हणतात. त्या दिवशी शासकीय सुट्टी आहे, त्या दिवशी सुट्टी आहे. 12 वाजता यांनी नगर परिषद कार्यालयामध्ये हजर राहावे असा आम्हाला लेटर दिलेला आहे
सही.
सहीनिशी. आम्ही त्या दिवशी जाणार आणि त्या दिवशी ते येते की नाही येत याची आम्ही वाट पाहत राहू आणि अशी दिशाभूल ते नेहमी करत असतात कोणत्याही पत्रावर.